दिंडोरी ते कोराटे या रस्त्यावर झालेल्या पावसामुळे मोठमोठे खड्डे पडले होते. त्यामुळे वाहनधारकांना वाहन चालवताना मोठी कसरत करावी लागत होती. त्यामुळे तेथील नागरिकांनी दिंडोरी वृत्तांत न्यूजकडे याबाबत तक्रार केली असता याची दिंडोरी वृत्तांत न्यूजनं तात्काळ दखल घेऊन या रस्त्यावरील खड्ड्यांना प्रसिद्धी दिली. त्यानंतर उशिरा का होईना संबंधित विभागाला जाग आली आणि त्यानंतर या कामाला दोन ते तीन दिवसांपासून सुरुवात करण्यात आली आहे. मात्र असं असलं तरी या तात्पुरत्या मलमपट्टीनं नागरिकांची, वाहनधारकांची दिशाभूल करण्याचं काम संबंधित विभाग करत आहे, असा आरोप येथील नागरिकांनी केला आहे. या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे रात्री अपरात्री वाहनधारकांना वाहन चालवताना जीव मुठीत घेऊन चालवावे लागत असल्यानं रस्त्यालगत असणाऱ्या मध्यभागी मोठमोठे खड्डे, याशिवाय रस्त्याच्या साईड पट्टे देखील पूर्णतः उखडून गेला असल्यामुळं अनेक वेळा या रस्त्यावर अपघात झालेले आहेत. तरी देखील संबंधित विभागाकडून याकडे कानाडोळा केला जातोय. परंतु दिंडोरी वृत्तांत न्यूजचे वृत्त प्रसिद्ध होताच या कामाला सुरुवात केली आहे. मात्र हे खड्डे बुजवून काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळे या रस्त्याचं लवकरात लवकर काम करावे, अन्यथा या रस्त्यावर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा नागरिकांनी व वाहनधारकांनी दिला आहे.